नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilchprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अखेर मालिनी मालिनीसमोर जीवाच काव्याचं बॉयफ्रेंड आहे हे सत्य समोर येणार आहे. ते कसं हे पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येणाऱ्या भागात सुनी सुनीताने मालिनीला फोन करून कॅफेमध्ये बोलावून घेतलेले असते आणि बोलत असते की काव्या माझ्या कॅफेमध्ये आली आहे आणि सोबत तिचा बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड पण आलेला आहे. पण मालिनी येण्याआधी जीवा त्या कॅफेमधून निष्ठू तिकडून निघून गेलेला असतो. तर कॅफेमध्ये काव्याला एकटीच बघून मालिनी तिथे काव्यावर अजून खूप चिडते आणि बोलते, तू इथे लायब्ररीत तू तर लायब्ररीत जाणार होती ना, मग तू इथे काय करतेस? काव्याला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो, कारण तिच्या हे लक्षातच आले नव्हते की मालिनी तिला असं काहीतरी विचारेल. ती घाबरत बोलते की तिथे तिथे अनिशाची वाट बघत आहे. तेव्हा मालिनी अजूनच चिडते, तू खोटं बोलू नकोस काव्या, तू माझ्या तू तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला आली होतीस ना, कुठं आहे तो? आणि त्याच्या हात तिच्या हातात गुलाब पाहून ती अजूनच रागात तिला म्हणते की त्यानेच तुला हे गुलाब दिलंय ना. तेव्हा काव्या काव्या घाबरून म्हणते, नाही, कोणताच मुलगा नव्हता. तेव्हा सुनीतासुद्धा बोलू लागते, हे बघ काव्या, खोटं बोलू नकोस, मी स्वतः तुला त्या मुलासोबत पाहिले. पण नंदिनी काहीही कबूल करत नाही. हे बघून मालिनीला मालिनी रागातच घरी निघून जाते आणि काव्या आता खूपच घाबरलेली असते आणि तिला असं वाटत असतं की आता मालिनी काकू सगळे सत्य स शोधल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ती स्वतः निर्णय घेते की हे सगळं सत्य वेगळ्या पद्धतीने बाहेर येण्यापेक्षा आपण स्वतःहून सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर कबूल करून सांगावे, म्हणून ती स्वतः सगळ्यांसमोर जीवाच तिचा बॉयफ्रेंड असल्याचे कबूल करते.